महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही धरणी आंदोलन आज एक दिवसीय धरणे आंदोलन आम्ही चालू केलेलं आहे आंदोलना चा चा या आंदोलनाचे विषय बरेच आहेत विषय फक्त एकच आहे शेतकरी राजा जो जगाचा पोशिंदा आहे त्या शेतकरी राजाचे जे काही प्रश्न आहेत शेतकरी राजा आज अडचणीत आहे गेल्या दोन वर्षापासून हे निष्क्रिय सरकार जे आहे ते शेतकऱ्याच्या विरोधात निर्णय घेत आहे शेतकऱ्याच्या मालाला भाव देत नाही ते कापूस असेल सोयाबीन असेल तूर असेल कुठल्याही पिकाला भाव मिळत नाही मग ती मोसंबी असेल त्याला सुद्धा फळबागेला सुद्धा भाव मिळत नाही आणि अशा अनेक गोष्टींसाठी आम्ही आज हे आंदोलन घेतलेलं आहे आत्ताच आपण बघितलं की लोकसभा संपलेली आहे या लोकसभेच्या ही जे उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी पाचोऱ्याला आणि भुसावळला त्यांनी डिक्लेअर केलं होतं की आम्ही भावांतर जी योजना आहे ती डिक्लेअर केली परंतु आज एक महिना उलटून गेला तरीसुद्धा त्याच्यावर कुठलीही ॲक्शन झालेली नाही त्याचे निकष अजून आपल्यापर्यंत आलेले नाहीत आणि आता फक्त ते सांगतायत की अजून आचारसंहिता आहे त्यामुळे ती सगळं ढकलगाडी चाललेली आहे त्यानंतर शेतकरी राजा हा इतकी मेहनत करतो परंतु त्याला पिकाला भाव मिळत नाही म्हणून तो वेगवेगळे व्यवसाय करतो मग तो दुधाचा व्यवसाय करतो त्या दुधाला सुद्धा भाव मिळत नाही त्यांनी ते सुद्धा काही गडबडी टिक्लेअर केलेला आहे की दुधाचा जो पाच रुपयाचा फरक आहे तो आम्ही देऊ परंतु त्याच्यावरही आत्तापर्यंत काहीही ऍक्शन झालेली नाही नंतर आपण बघतो की शेतकरी एवढी शेती करतो परंतु त्याला वीज ज्या प्रमाणात मिळायला पाहिजे त्या प्रमाणात मिळत नाही त्याला दिवसा विजेची गरज आहे परंतु दिवसा वीज मिळत नाही रात्रीची वीज मिळते रात्री तो स्वतःचा जीव धोक्यात काढून पाणी भरायला जातो अक्षरशः किती शेतकऱ्यांनी स्वतःचा जीव गमवावा लागलेला आहे अशा एक ना अनेक संकटांना तो शेतकरी तोंड देतो आहे अशा विविध प्रकारच्या मानण्या मागण्या आहेत त्यात पीक विमा असेल आणि त्यानंतर शेतीसाठी वीज तर हा विषय आहे जो काही दुष्काळ जाहीर झाला होता तर त्या दुष्काळाच्या मध्ये पाचोरा बडगाव मतदारसंघ सोडून दिला आणि जसं आता गुलाब नानांनी सांगितलं अगदी त्याच पद्धतीने आमदारांच्या निष्क्रियतेमुळे तो दुष्काळ जाहीर झालेला नाही हे मी ठामपणे सांगू शकते जर पाचोऱ्याच्या आजूबाजूच्या मतदारसंघांमध्ये मग ते चाळीस गाव असेल बाकी इतर सगळ्या ठिकाणी जर तो दुष्काळ जाहीर होऊ शकतो तर पाचोरा मतदारसंघ का सुटतो तुम्ही सत्तेत आहात म्हणून तुमच्याकडून अपेक्षा केली जाते तुम्ही सत्तेच्या विरोधात असते तर कोणीच बोललं नसतं परंतु सत्तेत असताना सुद्धा जर असे प्रकार होत असतील तर हे फार चुकीचं आहे म्हणून असं वाटतं की हे मुद्दामच करत आहेत की काय पी एम किसान योजनेचा जर का आपण विषय बघितला तर यामध्ये सुद्धा शेतकरी पात्र असून सुद्धा बँकेच्या आणि शासनाच्या काही तांत्रिक का याच्यामुळे शेतकरी अडचणीत येतो आणि शेतकऱ्याला ते तो लाभ मिळण्यापासून शेतकरी वंचित राहतो आहे अशा भरपूर गोष्टी आहेत की त्या गोष्टींसाठी आज आम्ही इथे आंदोलन केलेलं आहे